नमस्कार मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधी खरं प्रेम नसतं. जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावा लागत असेल तर ते खरं प्रेम नसतं. तर मित्रांनो, खरं प्रेम आहे तरी कसं? स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडतो तेव्हा ती असे कोणते इशारे करते किंवा तिचं प्रेम कसं ओळखायचं त्या इशाऱ्यांद्वारे, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवातच करूया. नंबर 1, स्त्रीचं तुमच्याकडे पलटून पाहणे. स्त्रीला तोपर्यंत पहा जोपर्यंत ती तुमच्याकडे पाहत नाही आणि असे स्त्रीने तुम्हाला तिच्याकडे बघताना पाहिलं असेल तर तुमचं काम आणखी सोपं झालं. नजर मिळताच तुम्ही अजून 2 सेकंद तरी त्या स्त्रीकडे पाहत राहिला आणि ती स्त्री देखील तुमच्याकडे पाहताना लाजत असेल, स्मितहास्य करत असेल तर मित्रांनो, हा तिचा एक इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. कारण कोणतीही स्त्री जर तुम्ही तिच्याकडे पाहत असताना कोणतीही स्त्री स्माईल देत नाही किंवा लाजत नाही, पण ती लाजत असेल तर हा महत्त्वाचा इशारा मानला जातो. नंबर 2, जेव्हा स्त्री एखाद्या परपुरुषाला पसंत करते तेव्हा ती त्याच्यासोबत वेळ घालवायला काही झिजक तिला वाटत नाही. ती बोलून पण सहज राहू शकते आणि तुम्हाला आकर्षित करण्याचा ती पूर्ण प्रयत्न करते. ती तुम्हाला डोळ्यात डोळे घालून मोहक पद्धतीने पाहत असेल तर मित्रांनो, हा तिच्या प्रेमाचा दुसरा संकेत आहे असं तुम्ही समजू शकता. नंबर 3, कॉल नाही तर मेसेज करणं. जर महिला तुम्हाला अशा वेळेस मेसेज करत असेल की ती वेळ सामान्य नाही, तेव्हा हा एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्याविषयी खूप विचार करते आणि ती तुमच्यावरती फिदा झालेली आहे, ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, नंबर 3, तुमच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न. जर एखादी परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते, जसं की तुमचं कोणावर प्रेम आहे का किंवा नाही तर तुमचं प्रेमसंबंधाविषयी विचारते, तर मित्रांनो, हा की तो एक संकेत आहे की ती तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती तिच्या जीवनातील काही नकारात्मक गोष्टी पण तुमच्यासमोर ठेवते, हे दाखवते की ती तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते. कारण कोणतीही स्त्री तिच्या आयुष्यातील गोष्टी त्याच परपुरुषाला सांगते ज्याला ती स्त्री मनापासून पसंत करत असते. नंबर 4, नजर चोरणे. कोणतीही महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरून पाहते. मग ते ऑफिस असो किंवा कोणतीही इतर जागा, ती तुमच्याकडे लगातार पाहत राहील. नजर मिळवण्यापासून नजर वाचवण्याचा प्रयत्न देखील करेल, पण तुम्हाला तोपर्यंत पाहत राहील जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही. याशिवाय तुम्ही तिला चुकून देखील शारीरिक संपर्क केला आणि तो तिला नॉर्मल वाटत असेल तर हा पण एक संकेत आहे की ती तुमच्यावरती प्रेम करते किंवा ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतंय हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.